नमस्कार. लोकशाही सरकारं नक्की चालतात तरी कशी? चला, आज आपण याच्या मुळाशी जाऊया आणि दोन मुख्य प्रणालींबद्दल, म्हणजे दोन ब्लूप्रिंट्सबद्दल जाणून घेऊया.
हा प्रश्न नेहमीच विचारला जातो, नाही का? हे राष्ट्रपती मोठे की पंतप्रधान? खरी सत्ता नक्की असते कोणाकडे? आणि याच प्रश्नाच्या उत्तरात ना देश कसा चालवला जातो याचं रहस्य दडलेलं आहे.
हे सगळं समजून घेण्यासाठी आपण काय करणार आहोत? तर आपण आधी प्रत्येक प्रणालीची रचना, म्हणजे तिचं स्ट्रक्चर समजून घेऊ, मग त्यांची थेट तुलना करू आणि शेवटी भारताने नेमकी कोणती पद्धत का निवडली याचं उदाहरणही पाहूया.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या मॉडेलने, संसदीय शासन पद्धती. ही तीच पद्धत आहे जी आपण भारतात आणि UK सारख्या देशांमध्ये पाहतो.
या प्रणालीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे माहितीये? इथे सरकार आणि संसद हे काही दोन वेगळे भाग नाहीत. सरकारचा जन्मच मुळी संसदेतून होतो आणि ते संसदेला जबाबदार असतं. म्हणजे असं समजा की सरकार हे संसदेचंच एक कार्यकारी युनिट आहे.
तर याची मुख्य वैशिष्ट्ये पाहूया. इथे ना कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ, म्हणजे सरकार आणि संसद, हे एकमेकांमध्ये गुंतलेले असतात. पंतप्रधान हेच सरकारचे प्रमुख असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत संसदेत बहुमत आहे तोपर्यंतच सरकार टिकतं. विश्वासदर्शक ठराव गेला की सरकार पडतं. राष्ट्रप्रमुख म्हणजे आपले राष्ट्रपती किंवा इंग्लंडमधले राजे किंवा राणी हे फक्त नाममात्र प्रमुख असतात.
हे बघा, कार्यकारी मंडळाची निवड कायदेमंडळातून कायदेमंडळाद्वारे होते आणि ते कायदेमंडळालाच जबाबदार असते. एकदम परफेक्ट. या एका वाक्यात या प्रणालीचं सार आलेलं आहे. जबाबदारी ही सततची आणि थेट असते.
बरं, आता दुसऱ्या मॉडेलकडे वळूया, अध्यक्षीय शासन पद्धती. याचं सगळ्यात क्लासिक उदाहरण म्हणजे अमेरिका. चला पाहूया यांची रचना संसदीय प्रणालीपेक्षा वेगळी कशी आहे.
इथे सगळा खेळ सेपरेशन ऑफ पॉवर्सचा आहे, म्हणजे अधिकारांच्या विभाजनाचा. कार्यकारी मंडळ म्हणजे सरकार हे कायदेमंडळापासून म्हणजे संसदेपासून पूर्णपणे वेगळं असतं. आणि गंमत म्हणजे दोन्ही थेट जनतेद्वारे निवडले जातात आणि ते जनतेलाच जबाबदार असतात, एकमेकांना नाही.
याची वैशिष्ट्ये तर अगदी उलट आहेत. पहिलं म्हणजे कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळात एकदम स्पष्ट विभाजन. दुसरे म्हणजे राष्ट्रपती हेच राष्ट्रप्रमुख आणि सरकारप्रमुख दोन्ही असतात. तिसरं, राष्ट्रपती आणि कायदेमंडळ दोघांचाही कार्यकाळ निश्चित असतो. आणि चौथं, या दोन्ही शाखा एकमेकांवर नियंत्रण आणि संतुलन ठेवण्यासाठीच बनवलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रपतींना सहजासहजी पदावरून हटवता येत नाही, ज्यामुळे एक प्रकारची स्थिरता येते.
हे वाक्य बघा, राष्ट्रपती प्रस्ताव मांडतात, काँग्रेस म्हणजे तिथली संसद निर्णय घेते. याचा अर्थ काय? तर सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये, कोणी एकच खूप शक्तिशाली होऊ नये, यासाठीच अधिकारांचं विभाजन केलेलं आहे. एक प्रकारचा चेक अँड बॅलन्सचा खेळ आहे हा.
चला, आता दोन्ही प्रणालींना समोरासमोर ठेवून बघूया, म्हणजे फरक अगदी स्पष्ट होईल.
हा तक्ता पाहिला की सगळं चित्र स्पष्ट होतं. संसदीय प्रणालीमध्ये काय आहे? तर कार्यकारी मंडळ हे कायदेमंडळाचाच एक भाग आहे. प्रमुख असतात पंतप्रधान, ज्यांना संसद निवडते. आणि जबाबदारी ती संसदेप्रती असते. कार्यकाळ तो संसदेच्या विश्वासावर अवलंबून असतो. याच्या अगदी उलट अध्यक्षीय प्रणालीत कार्यकारी मंडळ स्वतंत्र आहे. प्रमुख असतात राष्ट्रपती, ज्यांना थेट मतदार निवडतात. आणि जबाबदारी ही स्वतंत्रपणे मतदारांप्रती असते. कार्यकाळही निश्चित असतो.
मग आता प्रश्न पडतो की भारताने यापैकी संसदीय प्रणालीच का निवडली?
याचं कारण आपल्या इतिहासात आहे. भारताचे जे घटनाकार होते त्यांना ब्रिटिश संसदीय प्रणालीचा चांगलाच अनुभव होता. म्हणजे ती पद्धत त्यांना नवीन नव्हती, ते तिशी परिचित होते. त्यामुळे शून्यातून सुरुवात करण्याऐवजी त्यांना जी पद्धत माहिती होती तिलाच आपल्या गरजेनुसार जुळवून घेणं त्यांना जास्त सोयीचं वाटलं.
आणि शेवटी हा एक मूलभूत प्रश्न उरतो की कोणत्याही सरकारसाठी जास्त महत्त्वाचं काय आहे? एका निश्चित कार्यकाळामुळे मिळणारी स्थिरता की कायदेमंडळाला रोज उत्तर देण्याची जबाबदारी? या दोन्ही प्रणाली, संसदीय आणि अध्यक्षीय, याच एका प्रश्नाची दोन वेगवेगळी उत्तरं आहेत.